नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
जय महाराष्ट्र. मी मयूर भांडे, सरपंच म्हाळुंगे, युवा सेना उपशहर प्रमुख. छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलन म्हाळुंगे बालेवाडी या ठिकाणी विविध कार्यक्रम होत असतात. त्या ठिकाणी म्हाळुंगे गावाचा उल्लेख केला जात नाही. ते छत्रपती क्रीडा संकुलन हे पूर्णपणे म्हाळुंगे गावाच्या क्षेत्रामध्ये आहे, तर म्हाळुंगे गावाचा हा उल्लेख केला जावा. रजिस्टरलाही तशीच नोंद आहे, म्हाळुंगे बालेवाडी स्टेडियम अशी नोंद आहे. तर पूर्ण तिथं कार्यक्रम होतात, त्यांनी त्याची दखल घ्यावी. वचनपूर्ती हा कार्यक्रम तिथं आता चालू होणार आहे उद्या, तर त्या कार्यक्रमाच्या ठिकाणीही म्हाळुंगे बालेवाडी असा उल्लेख केला जावा अशी माझी त्या ठिकाणी मी विनंती केली. त्यावेळेस त्यांनी मला सांगण्यात आलं की तुम्ही आमच्या साहेबांशी बोला. त्यावेळेस मला त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या PSची फोन जोडून दिला. मी त्यावेळेस त्यांना सांगितलं, साहेब, की माझे फक्त एकच विनंती आहे, जे बॅनर लावले त्याच्यावरती स्टिकर करून म्हाळुंगे नाव लावा, कारण हे माझ्या गावाच्या अस्मितेचा प्रश्न आहे. आणि त्यांनी तसं न करता दुसऱ्या वेळेस मला परत फोन करून मला सांगितलं, तुमचं नाव काय, तुमचा नंबर काय, आणि हे सगळं घेऊन ते सगळं पोलीस यंत्रणेला दिलं आणि पोलीस यंत्रणेला कामाला लावलं आणि पोलिसांकडनं माझ्यावरती दबाव आणण्याचा प्रयत्न केला की तुम्ही असे कुठलेही कृत्य करू नका, तुम्ही शांत बसा. पण आम्ही शांतच होतो. आमची फक्त मागणी होती की आमच्या गावाचं नाव लावावं. पण ह्या सरकारने आज दाखवून दिलं की सत्तेचा पुरेपूर उपयोग कसा करतात ते त्यांनी आज आम्हाला दाखवून दिलं. त्याच्यापेक्षा एक तासाचं काम होतं, एक तासामध्ये जर समजा त्यांनी सगळ्या फ्लॅग्सच्या वरती जर म्हाळुंगे बालेवाडी जर नाव केलं असतं तर त्या पोलीस यंत्रणेला कामाला लावण्यापेक्षा हे छोटंसं काम केलं असतं तर आम्हालाही त्या गोष्टीचा आनंद झाला असता. पण त्यांनी तसं न करता आज खूप साऱ्या लोकांची मनं दुखवलेली आहे आणि त्यामुळे मी ह्या सरकारचा व ह्या कार्यक्रमाचा जाहीर निषेध करतो.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.